नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. पारंपरिक सांस्कृतिक जपत पर्यावरणवादी सामाजिक संस्था व भाजपा महिला मोर्चातर्फे हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. शहापुर तालुक्यातील पर्यावरणवादी सामाजिक संस्था व भाजप महिला मोर्चा तसेच भाजपा किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने शहापुर तालुक्यातील वांद्रे खोर ग्रुप ग्रामपंचायत व परिसरातील 16 गाव पाडे, पिवडी, कोशिंबे, खोर, वांद्रे येथील महिला बचत गट आणि सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महिला जिल्हा अध्यक्षा श्रीमती शीतलताई तोंडीलकर, श्रीमती शिल्पाताई दहेरकर, सायलीताई जगताप, सीमा हंबीर तसेच भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष रविदादा चंदे, भाजपा अगई विभाग अध्यक्ष दीपक शेठ बोंबे, किशोर शेलवले, सिरियलचे छोटे कलाकार अभिनेता आयुब जगताप तसेच वांद्रे गावचे सरपंच रवी जुगरे, अनिल जुगरे, भाजपा सदस्य शांतिताई बांगड व सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आपल्या संस्कृतीचा पारंपरिक वारसा महिला भगिनींनी कसा जपला पाहिजे याचे महत्त्व कार्यक्रमाचे आयोजक पर्यावरणवादी संस्थेचे सचिव व भाजपा महिला मोर्चाचे उपाध्यक्ष श्रीमती ज्योतिताई गोतारणे व भाजपा किसान मोर्चाचे शहापुर तालुका अध्यक्ष रवींद्र गोतारणे यांनी पटवून दिले. यावेळी सर्व ग्रामस्थ व आदिवासी पाड्यातील सर्व भगिनींनी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना सर्व उपस्थित मान्यवरांनी, ग्रामस्थांनी भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. अधिक वृत्त पाहूया.
पीत असतील की दारू कशी सुटल याच्यावर तुम्ही लक्ष घाला. आणि जर हे प्रकरण तुम्ही असं केलं तर तुमचीच प्रगती होईल, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होईल. शिक्षण घेतल्यानंतर ते पुढे जातील. फक्त तुमचं कुटुंब निर्व्यसनी कसा राहील हे जर तुम्ही केलं तर आजच्या हळदी कुंकाच्या समारंभ तुमचा सक्सेसफुल होईल.